Welcome to mahaspardha. मित्रांनो, प्रेफरन्सेस देण्याची लिस्ट जी आहे ती बनवत असताना तुम्हाला काय अडचणी येत आहेत, म्हणजे बऱ्याच उमेदवारांना असं वाटतंय की कॅटेगरीला जागा नाही, मग प्रेफरन्स लिस्टमध्ये घेऊ का नको, त्याला कितवं स्थान देऊ, ओपनला जागा नाही तर त्या प्राधिकरणाच्या लिस्टमध्ये मेन्शन करायचं का, एक्स सर्व्हिसमॅनच्या जागा आहेत किंवा भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त ह्या जागा आहेत, माझी रँक सुद्धा चांगली आहे. हा सगळा गोंधळ तुमचा लिस्ट बनवताना होतोय. म्हणजे डिपार्टमेंटला स्थान द्यायचं का विभागाला जिल्ह्याला स्थान द्यायचं, हा सगळ्यात महत्वाचा पडलेला प्रश्न आहे आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवला आहे. व्यवस्थित बेस्ट वे काय असेल तुमची लिस्ट बनवण्याचा हा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. तुम्हाला जर एकत्र यायचं असेल, ऑप्टिंग आउट नो प्रेफरन्ससाठी उमेदवारांपर्यंत पोहोचायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिपिक टंकलेखक 2023 ग्रुप नंबर 2 जॉईन करू शकता. ऑलरेडी ग्रुप 1 नंबर फुल झालेला आहे. सगळे उमेदवार एकमेकांना सहाय्य करण्यासाठी एकजुटीनं एकत्र आलेले आहेत आणि निश्चितपणे आपण सगळ्या उमेदवारांना नोकरी लागण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांना मदत करणार आहोत. तर आपला mahaspardha युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण यापुढे बेस्ट चॉईस झाल्यानंतर आपली टॉप प्राधिकरण कोणती असली पाहिजेत आणि त्याचा क्रम कसा असला पाहिजे यासाठी एक दोन व्हिडिओ आपले निश्चितपणे युट्यूब चॅनलवर अपलोड होतील, ते तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला mahaspardha युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इन्स्टंटली तो मेसेज मिळेल. तर आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की एखादा उमेदवार साताऱ्याचा आहे आणि सातारा त्याची बेस्ट चॉईस आहे, पण सगळ्यात महत्वाचं असं झालेलं आहे की साताऱ्यामध्ये एक त्याला डिपार्टमेंट पाहिजे किंवा सातारा ह्या सर्कम्फरन्समध्ये त्याला नोकरी करायची आहे, सातारा जिल्ह्यामध्ये नोकरी करायची आहे, पण त्याची जी इच्छा आहे की पुरवठा शाखा त्या ठिकाणी, पुरवठा शाखा सातारा त्या ठिकाणी त्याला जागा नाही. हा समजून झाला की NTC चा उमेदवार आहे आणि हा उमेदवार काय विचार करतोय की मी कराडचा आहे, साताऱ्यामध्ये नोकरी करण्यासाठी मला सोयीस्कर होऊ शकतं सगळ्या गोष्टी, म्हणून तो त्याची इच्छा आहे साताऱ्यातच मला नोकरी करायची आहे. अजिंक्यतारा आहे, चार भिंत आहे, कासपठार आहे, सज्जनगड आहे, अजून वेगवेगळे पर्यटन स्थळ आहे. सातारा हा एकदम व्यवस्थित राजधानी सातारा असं म्हणून ओळख आहे, म्हणून साताऱ्यात मला अभ्यास केलाय खूप दिवस आणि मला तिथली छान सगळ्या गोष्टी वाटतात, म्हणून मला साताऱ्यातच इच्छा आहे, मला साताऱ्यातच राहायचं आहे, साताऱ्यात नोकरी करायची आहे. आता विषय असा आहे की बेस्ट चॉईस काय आहे, सातारा, पण साताऱ्याला जागा नाही. मग प्राधान्यक्रम लिस्ट तयार करत असताना त्या साताऱ्याचं स्थान किती नंबरला असावं हा मोठा प्रश्न त्या उमेदवाराकडे पडलेला आहे. आता तुम्ही एक प्रवाह असेल असा की इथं एकही जागा नाही आणि इथं काही संधी निर्माण होऊ शकते, असे दोन प्रकार आहेत. इथं जागाच उपलब्ध नाही आणि इथं संधी निर्माण होण्याचे काही 50%, 10%, 1% संधी आहे. म्हणजे दोन्ही अँगलनं आपण विचार करू. काही उमेदवार म्हणतील की एकही जागा नाही म्हणून ह्या प्राधिकरणाला मी 280 नंबरला ठेवेन किंवा मी लिस्टमध्येच घेणार नाही. परंतु हा उमेदवार आहे, हा विचार करतोय की सातारा मिळालं तर मला चांगलं होईल, परंतु इथं जागा नाही म्हणून आपण एक विचार करतोय की ह्या लिस्टमध्ये घ्यायचंच नाही आणि किंवा घेतलं तर 280 नंबरला पुटअप करायचं. परंतु ही जी संधी निर्माण होणार आहे ती संधी कशामुळे निर्माण होणार आहे आणि आपण त्याचा प्राधान्यक्रम 1 नंबरला का द्यायचा ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊया.
NTCचा कॅटेगरीचा उमेदवार आहे, इथं जागा त्याची गुणवत्ता सुद्धा चांगली आहे, गुण सुद्धा टॉप आहेत, परंतु जागा नाही म्हणून तो विचार संभ्रमात आहे, तो काय करू. परंतु काय होतं की एखादी कॅटेगरीची जागा म्हणजेच NT मध्ये जे प्रवर्ग आहेत म्हणजे सब A B C D या जागा असतात ना, त्या एकमेकाला शेअर होत असतात. जर NTCचा उमेदवार मिळाला नाही गुणवत्तेनुसार तर तुमची जागा इतर ABCD मध्ये कन्वर्ट होत असते. 2021 क्लर्क, 2022 वगैरे टॅक्स क्लर्क हे जर तुम्ही निकाल बघितले तर तुमच्या निश्चितपणे लक्षात येईल. काही उमेदवार असे होते की एक मुलगी होती, गुणवत्ता होती, 200 गुण होते आणि दुसरी मुलगी होती जी की 199 ला होती. ह्या मुलीला गुणवत्ता चांगली असून देखील या मुलीला प्राधान्यक्रम दिलेला आहे, कारण त्या मुलीनं प्रिलिमचा कट ऑफ क्लिअर केला नव्हता. आता तुम्ही म्हणाल की इथं सगळा कट ऑफ 19च लागलेला आहे, काय फरक पडतोय? परंतु इथं प्रेफरन्सेस देण्याची सोय आहे, पूर्वी तशी प्रेफरन्स नव्हती. म्हणून एखाद्या उमेदवाराने एखाद्या जिल्ह्यासाठी ए आणि बी कॅटेगरीचा समजून चला NTCचा उमेदवार आहे आणि NT मध्ये ए आणि बी अशा जागा आहेत. ए कॅटेगरीच्या उमेदवारानं इथं अप्लायच केलं नसेल तर बी ला किंवा सी ला इथं संधी मिळू शकते त्या लिस्टमध्ये, त्या प्राधिकरण निवडलं असेल तर. म्हणून तुम्ही अजिबात विचार करायचा नाही की प्राधान्यक्रम माझं कोणतं असलं पाहिजे, म्हणजे साताऱ्याला जागा नाही म्हणून सातारा शेवटी ठेवू किंवा काढूनच टाकू असा अजिबात विचार करायचा नाही. एखादा एक सर्व्हिसमॅनची जागा तिथं जर खाली राहत असेल तर ती जर कन्व्हर्ट केली शासनानं तर तुम्हाला NTC against ex serviceman अशी तुम्हाला जागा गुणवत्तेनुसार मिळू शकते. म्हणून त्याचं स्वप्न जे आहे किंवा त्याची जी बेस्ट चॉईस आहे 1 नंबर सातारा, तर ती त्याला मिळू शकते. असे वेगवेगळे म्हणजे वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज आहेत, त्या तुम्ही आता तुम्हाला जरी कळत नसल्या तरी अशा गृहीत धरून तुम्ही ते बेस्ट चॉईस द्यायचे आहे. आता काही उमेदवार असे म्हणतील की माझी 1 ते 280 पर्यंतची लिस्ट असणार आहे आणि मी बेस्ट चॉईस जागा नसून देखील असं देत गेलो आणि इथं एकही जागा नाही माझ्यासाठी आणि हे सगळे 50 प्राधिकरण झाली आणि मग माझं 51 पासून माझी जागा असणारी प्राधिकरण सुरू झाली, तर माझा 51 नंबर पर्यंत मी वाट बघायची का? 50 नंबर पर्यंत सगळ्या जागा संपून गेल्या तर माझं 51 नंबर पासून नाव आहे, मला जागा मिळेल का? असं होणार नाही मित्रांनो. तर ही जी 51 नंबरला तुमची गुणवत्ता जर असेल तर त्या गुणवत्तेनुसार तुम्हाला ज्या प्राधिकरणात जेवढे ऍप्लिकेशन आलेत एखाद्या प्राधिकरणासाठी, ए या प्राधिकरणासाठी समजून झालं की 500 ऍप्लिकेशन आलेत, म्हणजे पसंतीक्रम दिलेत 500 जणांनी, आणि त्यामध्ये तुम्ही 10 नंबरला असाल गुणवत्तेनुसार, म्हणजे 201, 2, 3, 5, 199, 198 अशी मार्क्स असणारे उमेदवार असतील, त्यामध्ये तुमचा 10 नंबरचा क्रमांक असेल आणि तिथे जर 12 जागा असतील तर तुम्हाला 10व्या क्रमांकाची ती जागा मिळणारच आहे. असं होणार नाही की तुम्ही वरचे सगळे जागा कमी असलेल्या, रँक कमी असणाऱ्या उमेदवारांना विशेषतः हा प्रश्न पडलेला आहे की रँक कमी आहे मग आम्ही प्रेफरन्स मुंबईच्या आधी टाकू का, म्हणजे तिकडे जास्त कल नसेल उमेदवारांचा किंवा तिकडे कोणी येणार नाही तर आधी आम्हाला ते मिळेल, असं नाही. तुमची गुणवत्ता जेव्हा सिद्ध होईल तेव्हाच तुम्हाला ती मुंबईचं पण मिळेल, गडचिरोलीचं पण मिळेल किंवा सिंधुदुर्गचं मिळेल. तर असं आहे, जर आता ह्या सातारच्या NTCच्या उमेदवारानं 1 नंबर सातारा मिळाला, सातारा ठेवलाय आणि असं समजून झाला की त्या लिस्टमध्ये सातारा हे त्याला मिळणारच नव्हतं, मग 1 नंबरला ठेवलं काय 280 नंबरला ठेवलं काय, काय फरक पडणार होता का? मग 1 नंबरला ठेवायला काय अडचण आहे? मिळालं तर अशा वेगवेगळ्या पॉसिबिलिटीमुळे तर बेस्ट होईल ना.
तर तुम्ही असाच विचार केला पाहिजे की आपली सगळ्यात बेस्ट चॉईस काय आहे, तर जिल्हा आहे का विभाग आहे का प्राधिकरण आहे. ह्या सगळ्या गोष्टी आधी डिसाईड करा आणि मग लिस्ट तयार करायला घ्या. आता कास्टला जागा किती आहेत ह्या सगळ्या गोष्टी निग्लिजिबल आहेत. तुम्हाला जर लिंक तयार झाल्यानंतर, सुरू झाल्यानंतर तुम्हाला जर तिथं सगळी डिपार्टमेंट दिसत असतील तर तुम्ही 1 पासून म्हणजे 1 पासून 280 तुम्हाला जर निवडायचे असतील तर तुम्ही जागा असू नसू, जिल्हा कुठला, ह्या सगळ्या गोष्टी विचार करून बेस्ट चॉईस हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बेस्ट चॉईस जिथं आहे तिथं जागा तुम्ही पहिला ऑप्शन दिला पाहिजे. त्यानंतर बेस्ट चॉईस. आता एखादा उमेदवार असतो की तो विदर्भातला आहे, पण विदर्भात काही असे जिल्हे आहेत की तिथं जागाच नाही, सगळ्या जागा पश्चिम महाराष्ट्रात आहे, तो उमेदवार विचार म्हणतो. मग आता मी 1 नंबर पश्चिम महाराष्ट्रापासून सुरू करतो, सोलापूरला जागा आहे मला की फॉरेस्टला तिथं माझ्या कास्टला किंवा ह्याच्यासाठी फॉरेस्टला सोलापूरला जागा आहे, पण विदर्भात जागा नाही, अमरावतीचा चिखलदऱ्या जातो आहे. तरी देखील जर तुला तो लिस्टमध्ये जर तिथं अमरावती दिसत असेल तर अमरावतीच टाकायचं. काय फरक पडतोय? सोलापूर मिळणार होतं तर सोलापूर मिळालं, अमरावतीला चेक करेल आणि सोडून देईल, नाही मिळत म्हणल्यानंतर काय फरक पडणार आहे का? काही फरक पडणार नाही. तुम्ही सोलापूर तुम्ही नंतर कुठेही देऊ शकता, जिथं सिलेक्शन व्हायचं तिथं ऑटोमॅटिकली ती गुणवत्तेनुसार होणारच आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं लिस्ट तयार करत असताना बेस्ट चॉईस ही लक्षात घ्या. आणि बेस्ट चॉईस तयार झाल्यानंतर म्हणजे जिल्हे डिसाईड करा किंवा मला सोयीस्कर काय आहे ते डिसाईड करा, सगळ्यात महत्वाचं. आणि हे बेस्ट चॉईस डिसाईड करत असताना ही बेस्ट चॉईस असेल आणि इथं असेल की प्राधान्यक्रम कोणत्या विभागांना देऊ. विभाग म्हणजे हे जे 24 विभाग आहेत त्या विभागामध्ये कोणत्या विभागांना प्राधान्यक्रम देऊ, म्हणजे जसं की जीएडी ह्याला देऊ का PWD देऊ का WRD देऊ का होम देऊ की अजून दुसरं मेडिकल एज्युकेशन देऊ, ह्या सगळ्या गोष्टी आधी डिसाईड करा. आणि डिसाईड केल्यानंतर मग तुम्ही पसंती क्रमाची एक लिस्ट बनवा. मग त्यामध्ये 1 नंबर होम मध्ये द्यायचा आहे ना, तर माझा पहिला ऑप्शन एक्साइज. 2 नंबरला काय असेल होम मध्ये, चला मला फॉरेन्सिक सुद्धा करू शकतो. अशी लिस्ट तुमची नंतर बनणार आहे. त्यामुळे बेस्ट चॉईस आधी डिसाईड करा, नंतर तुम्हाला सगळी प्राधिकरणं जर उपलब्ध असतील तर तुम्ही कोणताही कुठेही देऊ शकता. तुमच्या गुणवत्तेनुसारच तुम्हाला ते प्राधिकरण सिलेक्ट होणार आहे. जिथं जागा नाही किंवा काय नाही ते जरी टॉपला दिलं तर ते चेक करतील आणि तुम्हाला तिथं प्राधिकरण सिलेक्ट होणार नाही. नंतर गुणवत्तेनुसार खाली येऊन तुम्हाला ते प्राधिकरण सिलेक्ट होईल. काही जण जागा कन्वर्ट होऊ शकतात, कोण ओपन जनरलमध्ये येईल, कोण स्वतःच्या कॅटेगरीच्या जनरलमध्ये येईल, कोणाच्या जागा ABCDच्या कन्वर्ट होऊन इतर सब कॅटेगरीला मिळतील किंवा एक सर्व्हिसमॅनच्या जागा दुसऱ्याला मिळतील, अंशकालीनच्या जागा कन्वर्ट होणार आहेत. त्यामुळे मुलींना सुद्धा त्यामध्ये प्राधान्य राहणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता एकच ह्यातनं कन्क्लुजन निघतं, तुमचा बेस्ट चॉईस. तिथं जागा असू नसू हा विचार करायचा नाही, बेस्ट चॉईस नुसार लिस्ट तयार करायची आणि तुम्ही ती लिस्ट 24 ते 2 मार्च या दरम्यान तुम्हाला ती प्रॉपर लिस्ट हातात असली पाहिजे, तर तुम्हाला ते चेक करत असताना फास्ट ती सगळी प्रोसिजर होणार आहे. तुमच्या काय अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तो 2 नंबरचा ग्रुप आहे, पहिला ग्रुप फुल झालेला आहे, तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला काय संपर्क साधायचा असेल तर तुम्ही इंस्टाग्राम लिंक दिलेले आहे, तिथं जाऊन फॉलो करा आणि व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल निश्चितपणे करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत निश्चितपणे शेअर करा, त्यांना देखील अशा मदत होतील. आणि आपला mahaspardha YouTube channel subscribe करा. यापुढे नवीन व्हिडिओ ज्यावेळेस येतील त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते नोटिफिकेशन इन्स्टंटली मिळेल आणि तुम्हाला प्राधिकरण कसे निवडायचे किंवा कोणत्या विभागांना पसंतीक्रम जास्त दिला पाहिजे आणि 1, 2, 3, 4 अशी रँक कशी असली पाहिजे, विभाग न्याय पुणे विभाग असेल तर त्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहावे लागतील. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. Thanks for watching Mahaspardha.